राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमार्फत महिलांच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत. महिलांसाठीची ही योजना विधानसभा डोळ्यासमोर ठेवून राबवली जात असल्याची कल्पना सर्वश्रुत असली तरी भाजपच्या एका आमदाराने चक्क याबाबत स्पष्ट बोलून दाखवलंय. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या मतासाठी केलेला जुगाड आहे, असं ते म्हणालेत. मराठा आरक्षणासाठी गेल्या 9 दिवसांपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करतायत. सध्या त्यांची तब्येत खूपच खालावत चालली आहे, तरीही ते उपचार घेण्यास तयार नाहीत. यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी जरांगे यांचा जीव वाचवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मनोज जरांगे यांना काही इजा झाली तर त्याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. पश्चिम महाराष्ट्र विभागीय पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी इचलकरंजीतील आवाडे गट आणि भाजप एकत्र येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर हे दोघे एकत्र दिसणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागाने कोरोना काळात केलेल्या औषध खरेदी आणि त्याच्या फायली गायब प्रकरणाप्रश्नी आज बुधवारी मुंबईत आरोग्य विभागात आयुक्त AS Naik यांच्यासमोर सुनावणी होणार आहे. त्यामध्ये औषध खरेदी प्रकरणात लेखापरीक्षकांनी नोंदवलेले आक्षेप तक्रारीवर सुनावणी होणार आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांचे नाव निश्चित झाल्याचे संकेत. काँग्रेसमधील इच्छुकांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांची भेट घेत काहीही करा, परंतु हा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्या असा आग्रह धरलाय. मांजरा प्रकल्पाची झोळी यंदा भरणार का असा प्रश्न निर्माण होत लातूर, धाराशिव व बीड अशा 3 जिल्ह्यांसाठी वरदान ठरणारा मांजरा प्रकल्प यंदा थेंबे थेंबे तळे साचे याची प्रचिती देत अखेर बुधवारी दुपारी ओव्हरफ्लो झालाय. प्रकल्पाचे 2 दरवाजे 0.25 मीटरने उंचावून 1730 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. मुळशी धरण भागातील प्रकल्पग्रस्त नागरिकांना पिण्यासह सिंचनासाठी पाणी, दळणवळणाच्या सुविधा, विद्युत दाहिनी यासारख्या सार्वजनिक पायाभूत सुविधा मिळण्याच्या दृष्टीने वारंवार निर्देश देऊनही टाटा पॉवरकडून सहकार्य मिळत नसल्याचे निदर्शनास आले आहे.
मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा नवा 60 फूट उंच तलवारधारी पुतळा राज्य शासन उभारणार आहे. पुतळा कोसळण्याच्या दुर्घटनेनंतर महिनाभरातच राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने यासाठी 20 कोटी रुपयांची निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. युक्रेनमध्ये सुरू असलेल्या संघर्षाबाबत पंतप्रधान मोदी चिंतित असून राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी न्यूयॉर्कमध्ये झालेली भेट याची साक्ष आहे. या युद्धावर कोणत्याही परिस्थितीत तोडगा शोधण्याच्या प्रयत्नात मोदी यांची कटिबद्धता दिसून येते, असे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सोमवारी नमूद केलंय.